भाऊला नुसता असा शब्द टाकला की भाऊ म्हणजे हे आपल्या शब्दाच्या पुढे नाही. हा तर म्हणजे वटच तेवढा, वट म्हणण्यापेक्षा नातं तसं आहे ना आमचं चांगलं एकदम घट्ट.
आता सांगा.
ते तुमचे शिवभाऊ आहेत ना आणि स्वामिनी, त्यांचं एकमेकांवर प्रेम होतं.
हा होत, हा होत ना मग.
नाही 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 हो, होतं म्हणजे आहे, आता प्रेम आहे.
हा आहे का
हा हा हा. तर एकदा एकदा एक भेट घडवून द्या ना माझी.
मग? नाही नाही नाही, अहो शक्यच नाही. अहो भाऊ आमचं लय कडक आहे. तुमची आणि शिवभाऊंची गाठ पडणं म्हणजे इम्पॉसिबल
ए गोट्या, कर ना तेवढं काम.
झालं झालंच. अहो आता शिवाभाऊला कसं काय पट्टी पाडतो बघा फक्त तुम्ही, झालंच म्हणून समजा.
हे <clears throat> Shivbhau तुमची फाईल, तुमच्या फ्लॅटचं ॲग्रीमेंट आणि त्याची चावी प्रॉपर चेक करून घ्या. त्याच्यामध्ये बिल्डिंग कम्प्लिशन, जी एस टी वगैरे सगळी बिलं वगैरे लावलेले आहेत.
साहेब, तुमचा विश्वास आहे तेवढा आमचा.
नाही, त्याच्याबद्दल शंका नाही. पण कसं आहे, व्यवहार आहे आणि कुठली वास्तू ज्या वेळेला
तसं नाही, माझं काय म्हणणं आहे माहिती आहे काय भाऊ?
हम्म. हम्म.
अहो अं, तुम्हाला समजा असं आजारी बिजारी काय पडला तुम्ही नाही का, आणि म्हणजे असं काय तुम्हाला दुखलं खुपलं काय कोण काळजी घेणार नको होय तुम्हाला, असं वाटत नाही काय तुम्हाला?
हम्म. हम्म. अरे तू आहे, सच्चा आहे, पेंटर आहे, पक्का भाऊ आहे, सागरे आहे, ही सगळी माणसं असताना अजून कशाला कोण पाहिजे?
अहो भाऊ आम्ही आयुष्यभर राहूच की तुमच्या बरोबर आहेच की.
मग?
आता तुम्ही कुठं बाहेर बिहेर गेला, आता आमच्या जबाबदारीवर टाकणार ना तुम्ही सगळं, आम्ही आहेच की सांभाळायला. अहो पण भाऊ माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, समजा बाबा तुम्हाला काय असं जेवणाचं बिवणाचं काय कमी पडलं, अचानक काहीतरी गरम खावंसं वाटलं तर असं कोणतरी असं तुम्हाला असं म्हणजे वाटत नाही काय?
मेसवाल्यांना आपण महिन्याला तीन हजार रुपये देतोय, चांगलं चांगलं करून खायला घालतात. आणि ते मावशी माहिती आहेत ना किती वयस्कर आहेत, तरी पण आपल्याला त्यांच्या हस्ते इतकं भारी जेवण झालंय ना, परफेक्ट असतं जेवण.
अहो
त्यामुळं मला नाही कुठल्या गोष्टींची आवश्यकता वाटत बघ.
अहो तसं नाही भाऊ, पण कसं आहे माहिती आहे का, हा बघा म्हणजे ते काय आता कसं सांगू तुम्हाला.
मग तुला डायरेक्ट मुद्द्याला हात घाल, बाकीचे फिरून फिरून मला काय विचारू नको, कळलं का?
अहो.
बरं पौर्णिमा बाळा, तुझं काय म्हणणं आहे?
त्यांचा जो काही निर्णय असेल तो मला मान्य आहे. ते म्हणतील त्या मुलाशी मी लग्न करायला तयार आहे.
कोमल, कधी यायचं ग गोट्या?
हा, येईल असं वाटतंय.
अगं पण कधी, किती वेळ झाला?
येईल ग, शिवा भाऊला पण घेऊन येईल.
शिव येतील?
येणार.
आणि परवा पाहिल्यापासून तर ना माझं कशातच लक्ष नाही. आज बॉसने सरळ बोलून दिले की कामात लक्ष नसेल तर जॉब जाईल म्हणून.
नेमकं तुझ्यात आणि शिवमध्ये काय झालतं?
चल निघूयात आपण जसं निघूयात नंतर.
नाही, मला आत्ताच्या आत्ता सांग. नाही, मला आत्ताच ऐकायचंय.
काय ऐकायचंय तुला?
मला सगळं सांग.
मग ऐकायचंय तर ऐक. काही संबंध नसणार आहे आपला. इथून पुढे आयुष्यात मला कधीही तुमचं तोंड बघायचं नाही आणि दाखवू पण नका मला.